नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे वाठार तर्फ वडगावमधून. केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीने संकल्प ते सिद्धी या उपक्रमाचे आयोजन देशभर करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातील वाठार तर्फ वडगाव इथं भाजपा उपप्रदेश अध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळेस भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अरविंद माने, भाजपा युवा मोर्चा तालुकाध्यक्ष विश्वास माने, माजी नगराध्यक्ष मोहनलाल माळी, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष तय्यब कुरेशी, अशोक माळी, दीपक ढाले, राजकुमार मिठारी, विजूभाई शहा, धनंजय गोंदकर, राजेंद्र जाधव, सौ संजीवनी पाटील, बानू नदाफ, किशोर जासूद, पूजा सूर्यवंशी, ओमकार पाटील, अभिजित बोरगे, प्रथमेश शिंदे, निलेश कांबळे, सौरभ काशीद, मुस्तकीन, नेहाल, बबलू मोरे, भावेश पटेल तसेच मान्यवर उपस्थित होते.